अंत्यसंस्कारासाठी नदीतून होडीतून धोकेदायक प्रवास. जिल्ह्याच्या ठिकाणावरून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावरील भीषण दृश्य. नंदुरबार जिल्ह्याच्या ठिकाणाहून अवघा वीस किलोमीटरवर असलेल्या नंदुरबार तालुक्यातील नंदपूर गावातील नागरिकांना अंत्यसंस्कारासाठी नदीतून जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. अंत्यसंस्कारासाठी करावी लागणारी कसरत पाहून मरणानंतरही मरणयात्रा संपत नसल्याचं चित्र आहे. नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा असून सातपुड्यात स्वातंत्र्यानंतरही अनेक समस्या आहेत. मात्र जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणापासून नंदुरबार तालुक्यातील वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या नंदपूर गावात नागरिकांना अंत्यसंस्कारासाठी नदीतून जीव धोक्यात घालून होडीतून प्रवास करावा लागत आहे. नंदपूर गावात अंत्यसंस्कार नदीच्या त्या काठावर केले जात असतात. मात्र पूल नसल्याने अंत्यसंस्कार आणि शेतीच्या कामासाठी जाणाऱ्या नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. नंदपूर गावातील आहेत. गावाजवळ जाणाऱ्या नदीच्या दुसऱ्या बाजूला गावातील नागरिकांच्या शेती आणि स्मशानभूमी आहे. पावसाळ्यात नदीला मोठ्या प्रमाणात पाणी असतं. नदी दोरीच्या साह्याने किंवा होडीच्या साह्याने पार करावी लागत असते. गावात एखाद्याची मयत झाली तर गावकऱ्यांना मोठी कसरत करावी लागते. गावातील एका अंत्यविधीसाठी करावी लागणारी कसरत सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.